त्याच्या घराचं गोकुळ करणारच हा विश्वास मीही तुम्हाला देऊ शकते. फक्त सन्मानानं वागा. वाजवा टाळ्या, वाजवीत जा, कधीतरी आम्हालाही चांगलं म्हणत जा. बायकांचं सगळं झोमतं तुम्हाला. कुठल्या क्षेत्रात बाई नकोय तुम्हाला की मरू द्या तिकडं, लांबल विषय माहिती कसं होईल बरं कधीतरी आम्हाला. बरं मला एक म्हणायचंय, महाराष्ट्रात कोणीतरी कोणाच तरी कौतुक करावं हे सगळ्यात मोठं कौतुकच आहे बघा. कोणीच कोणाला चांगलं म्हणायला तयार नाही हो. माझ्या वडिलांसारखे आहात तुम्ही. पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता, हो की नाही? हो की नाही? माझ्या आईसारखे आहात तुम्ही, माझ्या भावांसारखे आहात तुम्ही. तुमच्या बहिणीचं भाषण चुकलं, तुमच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता, हो की नाही? हो ना? ज्या दिवशी पोटच्या पोरीत आणि व्यासपीठावरल्या पोरीत फरक वाटणार नाही ना, त्या दिवशी कीर्तन नाही कळलं तरी पांडुरंग तुमच्या दारात नांदेल. सामर्थ्याने शब्द देते, फक्त तेवढी चांगली नजर असू द्या. रक्ताची बहीण करतीये कीर्तन, वाटू दे ना, काय फरक पडतो? माझं आगोड कीर्तन गोड लागेल तुम्हाला, माझं ओबड धोबड कीर्तन तुम्हाला चांगलं वाटेल, कारण त्यात तुमचा भाव शुद्ध असेल. माझी लेक करतीये असं म्हटल्यावर काय आवडणार नाही सांगा ना. पण तसं कसं आपलं ते परक ते, ह्याच्या घोटाळ्यात तर जिंदगी चालली आहे की नाही? माझी विनंती आहे बघा तुम्हाला, लोकांना चांगलंही म्हणू नका आणि वाईटही म्हणू नका. लोकाला गाडी आणलेली बी सांगू नका आणि हप्ते भरले नाही म्हणून बँकेनं नेलेली बी सांगू नका. कसं असतंय, आणलेला टेटस ठेवला की गेली त्याच्या आधी कळती, तर जातीच ह्यांच्या नजरेमुळे कसं सांगू तू? लय अवघड आहे बाबा. नो लोक जगू देत नाहीत रे. लोक म्हणजे कसे आहेत ना, गोरी बायको केली तरी म्हणतात बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात बापरे याने बरी केली. अरे कसं करू, कशी तरी करू दे ना. हा अरे पर्सनल एक्सपिरियन्स, स्व अनुभव. शांत कीर्तन केलं तरी म्हणतात काही कळा नव्हती, उभं राहिलं आणि गेलं. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं तरी म्हणतात येत काय नव्हतं, नाचू नाचू जिरवलं. अरे करू काय, कसं तरी जगू देत जा रे. लय अवघड आहे बाबा तुमचं. तुम्ही ना जगूही देत नाही, मरूही देत नाही बघा. अनंत वाचाळ वरळती, पण माझे माऊली म्हणतात जगे अवज्ञाची करावी, संबंधे सोयीची न धरावी, ऐसी ऐसी जीवी चाड बहु. फार आवडतं मला लोकांनी त्रास दिलेला, कारण जोपर्यंत लोक नावं ठेवतायत तोपर्यंत जगाचा मालक जवळ करतोय. ज्या दिवशी लोक डोक्यावर घेतात त्या दिवशी या लोकांच्या भ्रमात आम्ही देवालाच विसरून जातो. त्याच्यापेक्षा देवाच्या जवळ राहण्यासाठी लोकांपासून लांब राहिलेलं बरं. सख्या सोयऱ्यांनी कामापुरता वापर करावा आणि लोकांनी आयुष्यभर पाय खेचावे, म्हणजे जगाचा बाप हात धरून उभा राहतो. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी, तयाचा हरिक फक्त अखंड चिंतन. काय कमी पडणार आहे दादा? असू दे, काय बोलायचं लोकांना बोलू दे. मग काय, दुसरी पत्नी जिजाबाई एवढी श्रीमंत घरची पोरगी, पण काय तुकोबांचा संसार सांभाळायची, जगाच्या मालकानं तरी काय कृपा करायची कमी सोडली सांगा. एके दिवशी असंच तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, चार चार दिवस तुकोबा सापडत नसायचे, तरी आधी भाकरी तुकोबांनाच आणि मग स्वतः खायच्या. एके दिवशी चालल्या असंच भाकरी द्यायला, जाता जाता पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी आहात ना दादा तुम्ही? तुम्ही शेतकरी आहात का? पुरुष मंडळी शेतकरी आहात तुम्ही? तुम्ही प्राऊड फार्मर शेतकरी आहात, कौतुकाने सांगा. आयुष्याचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्याच्या मनगटात आहे, ज्याच्या घरात कधीच भ्रष्टाचाराचा, लाचारीचा आणि तळतळाटाचा पैसा येत नाही, अशाला शेतकरी म्हणायचं. कौतुकानं सांगायचं तर शेतकरी आहे. सौभाग्य आहे आपण, आपण मातीचं रक्षण करणारी माणसं आहे. शेतकरी आहे तुम्ही दादा. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला काही नवल आहे? त्याच्या पायी काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाणी नसेल तर काय लावतो? लाजू नका, सगळे थुंकाच लावतात. इथं काय फार हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. पण मला खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो? दोन चार वेळा तरी लावावं. काटा मोडला जिजाबाईला, त्रास झाला पंढरीच्या आईला. तिच्या इतकी प्रेमळ कोण? धावत आली हो. किती स्वभाव तिचा ना बाबा बाबा. माऊली म्हणतात, तू गुरुबंधू पिता तू आमुची इष्ट देवता, तू सदा रक्षिता आपदी आमोते. गुरु बंधू माय बाप सगळं होतोस विठ्ठला, आमच्या आधी आमच्या संकटाला तू तोंड देतोस. बघ कितीच प्रेमळ म्हणावं तू. ते जुनं भजन आहे बघ. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस ओवू तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला, माय बापा जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, माहुलीत मूर्ती विठ्ठलाची, माहुलीत मूर्ती माहुलीत मूर्ती माहुलीत मूर्ती विठ्ठलाची. किती करशील देवा. फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी, मातीला आकार विठ्ठला तू कुंभार विठ्ठला तू वेडा कुंभार. आम्हाला फक्त जागायचंय, आम्हाला फक्त समजून घ्यायचंय. आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा. आणि हे सोडून जायचंय कुठे? एकाच ठिकाणी. पाहुली चालती म्हणा माय माऊल्या, पाहुली चालती वा राहिलेल्या दोन चार. अगं येत असेल म्हणला देवाच्या दारात म्हणायला नका, आणि अख्ख्या संसारात एवढं येत नसेल तर जरा कळलं तिला कळलं प्रेमाने. पाहुली चालती दुखी संसाराची, वा दुखी संसाराची. अरे बोल. पाहुली चालती हळू पाहुली चालती यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा. हरी बोल. राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, अग गोकुळ माझ गाव, अग गोकुळ माझ गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ. तुम्हाला काय टोचतो का देव? का टोचतो असा टचा टचा? नाही नाही, तुम्हाला ही गवळण जमत नाही, तुम्हाला दुसरी गवळण लागती. तुमची गवळण वेगळी आहे, है की नाही? तुझ्यासाठी गेली वनात माईक धरून हाणू नको बाबा, असले गवळणी लय गोड लागतं तुम्हाला, है की नाही? इथे कशी टाळी वाजेल, जरा प्रेमाने भजन करूया ना. राधे चल माझ्या, टाळी टाळी फक्त टाळी. हा, पंढरीच्या मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, अरे वा, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, हरी बोल. ओ विठ्ठले माझे माऊली, निजळावरी कर, निजळावरी कर ठेवली वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल. माय बाबा करुणाकरा दयाधना. विठ्ठल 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 विठ्ठल. दोन मिनिटाचं भजन जर एवढा आनंद देत असेल, विचार करा ज्याचं आयुष्य भजनात गेलं तो किती आनंदी असेल. मने वाचा करणी जयाची या भजनी देवाची या वाहनी, ते शरीर जातीये क्षणी देवाची झाले. तो माणूस राहतच नाही तयाचा हरीकड.
तुका म्हणे देहा भरिला विठ्ठल, तुका म्हणे देहा भरिला विठ्ठल, तुका म्हणे देहा भरिला विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल तुका म्हणे देहा भरिला विठ्ठल, तुका म्हणे देहा भरिला विठ्ठल, तुका म्हणे देहा भरिला विठ्ठल, तुका म्हणे देहा भरिला विठ्ठल. काम क्रोध गेले घरारीत, काम क्रोध गेले घरारीत, तोसे मन झाले हवा भरी, ए तोसे मन झाले हवा भरी, अरे हवा भरी, हवा भरी झाले हवा.
काय राहिलं काय माऊली, याती कुळ माझे गेले, आता कुठे धावे म्हण, तुझे चरण देखलिया भाग गेला. काय राहिलं विठ्ठला, अवघा झाला, काहीच नाही राहिलं. सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार, आनंदे निर्भर, फक्त सदा नाम घोष करू हरी कथा. नाव घेतलं रे विठ्ठला तुझं फक्त. काटा जिजाबाईला रुतला, त्रास पंढरीच्या आईला झाला. लक्षात आहे ना तुम्हाला? म्हणलं ना फिरत जा पण येत जा, है की नाही? आणि तिच्यासारखी माय कोण? जनाई म्हणते ना, एक एक विठाबाई, एक विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, तुझ्या चरणीच्या गंगा. कुठं जाणार आहे मी आई माझ्यासाठी? गबाई जाते गमाहेराला, माझ्या मुळाच्या घराला, ग बाई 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 जाते ग माहेराला. हेच आहे आमच्यासाठी एकमेव. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर.
मृत्यूलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर.
काय मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर.
मृत्यूलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर.
अहो कोण आहे तिथे? तेथील मोकाशी, मोकाशी मतलब मालक. तेथील मोकाशी, तेथील मोकाशी, तेथील मोकाशी, तेथील मोकाशी, तेथील मोकाशी, तेथील मोकाशी उभासे विठेवर, तेथील मोकाशी उभासे विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मज तेतवरी दाखवा दिनाचा सोयरा. माय बाप एवढा उपकार करा.
नाम ते तवारी दाखवा दिनाचा सोयरा.
असा तसा नाहीये तो, दिनाचा आहे, दीनदयाळांचा आहे, गरीबाचा आहे, अनाथाचा आहे. उच्च नीच काही नाही, भगवंत तिष्ठे भावभक्ती देखून या, असा प्रेमळ आहे तो मालक. काय आहे त्याच्याकडे? अहो त्याच्यासारखं गाव नाही दादा. ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीरा, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीरा, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीरा, ऐसे चंद्रभागायचे भीमा तीर, ऐसी चंद्रभागायचे भीमा तीर, ऐसी चंद्रभागायचे भीमा तीर, ऐसी चंद्रभागायचे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसा विठेवर देव कोठे, ऐसा विठेवर. प्रत्येक देवाच्या दर्शनला शंभर दीडशे फुटाचं अंतर आहे. आजही माझ्या पंढरीच्या मालकाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवू नये. जात वीत कुळ गोत्र काहीच मानलं जात नाहीये. गरीब श्रीमंती मोठा छोटा. आई सा विठेवर देव कोठे, आई सा विठेवर, आई सा विठेवर देव कोठे, देव कोठे, देव कोठे. विनंती आहे माझी, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत,
तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत.
तुम्ही सनकादिक संत आहात, कृपावंत म्हणून घेता. एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. अधिकार नाही माझा देवाला सांगायचा. एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. त्या प्रत्येकाच्या चरणावर मस्तक ठेवतो जो मला देवापर्यंत पोहोचवेल. कुणी असू द्या, तो साधा असू द्या, गरीब मोठा, प्रत्येकाच्या चरणावर नतमस्तक व्हायला तयार आहे जो मला विठ्ठलापर्यंत पोहोचवेल. गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पाय, गरुडाचे पाय, गरुडाचे पाय, गरुडाचे पाय.
वेळ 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 डोई ठेवी, वेळ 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 डोई. वेगळ्या नावात, वेगळ्या नावात, वेगळ्या नावात, अनावात अनावात अनावात, वेगळ्या नावात हरी अनावात हरी, वेगळ्या नावात हरी अनावात हरी.
वेगे अनावतो हरे, अनावतो हरी, वेगे अनावतो हरे, अनावतो हरे.
मज दिनाचे मज दिनाचे मज दिनाचे उद्धरी, मज दिनाचे मज दिनाचे मज दिनाचे उद्धरी. वेगळ्या नावात अनावात अनावात अनावात, वेगळ्या नावात हरी अनावात हरी, वेगळ्या नावात हरी अनावात हरी.
वेगे अनावतो हरे, अनावतो हरी, वेगे अनावतो हरे, अनावतो हरी.
असा तसा येत नाही तो. तो काय साध आहे का? त्याला बोलवायला एकच पर्याय आहे, वाजवा टाळी.
त्याला बोलवा नाही तर ती तुम्हाला बोलवल. कुठलं सोपं आहे बघा. हा, कसा येईल तो? एकच पर्याय, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा,
हे वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव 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 म्हणा.
वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही आठवा मधुसूदना. कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही आठवा मधुसूदना. वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव.
हरी बोल. वासुदेव म्हणा. बोला पंढरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. असं म्हणलं की आलेला यम जातो बरं का. दण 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 दुडू दुडू दुडू, भय सुटली काही काळा. अरे पळत रे ते. यमा कोण? यमाचा दूत सांगत से यमा, दिंडी पुढे चाले नामा, तो नागवितो आम्हा विष्णुदास म्हणून या, तो नागवितो आम्हा विष्णुदास म्हणून या. ते घाबरत आहे आम्हाला माळ दाखवू दाखवू. हा, ते माळकऱ्याकडे आपण नाही जाणार, दुसरं कोणाला बी पाठवा. माळकऱ्याकडे कोण येतं? वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावित. लय ताकद या माळेत दादा. गळ्यातल्या माळ्यासारखी श्रीमंती नाही, दारातल्या तुळशीसारखं पावित्र्य नाही, अहो भगवंताच्या नामासारखं सुख नाही, कपाळाच्या गंधासारखा स्वाभिमान नाही, आणि भगवंतावर विश्वास असण्याच्यासारखं आयुष्यात दुसरं समाधानच नाही. ज्याला मिळालं ना दादा, अलौकिक सुख प्राप्त करतो तो. तयाचा हरिक मग काय, काटा जिजाबाईला रुतला त्रास पंढरीच्या आईला झाला. लक्षात आहे ना? आला ना धावत माझा विठ्ठल. थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय की आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याला लागलेली भूक जास्त बोचते मला. कर्माभावे साह्य सत्य कर्म दादा. आधी नवऱ्याची भूक भागवते, मग येते विठ्ठला. देवालाही नवल वाटलं, माझ्या दर्शनासाठी ऋषी मुनी तपस्वी हजारो लाखो वर्ष झाडाला उलट टांगून तपश्चर्या करतात. जीवन.